तर चला मंडळी, आवळ्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि भरपूर अशा आवळ्याच्या रेसिपी आपण आता घेऊन येणार आहोत. तर सगळ्यात पहिले म्हणजे आवळ्याची ही जेली कँडी. आता चॉकलेट जेली सगळं विसरा आणि अशी मस्त हेल्दी आवळ्याची जेली कँडी बनवा. तर त्यासाठी इथं अर्धा किलो आवळे मी आणलेले आहे. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आता या आवळ्यांना आपण फक्त वाफवून घेणार आहोत. तर त्यासाठी एका मोठ्या भांड्यात पाणी घेतलेलं आहे 2 ग्लास, त्यावर चाळणी ठेवूया आणि 20 मिनटं आपण हे व्यवस्थित वाफवून घेऊया. तर आवळे वाफवायचे आहेत, आपल्याला उकळून घ्यायचे नाही, कारण जे उरलेलं पाणी असतं त्याचा देखील वापर आपल्याला करता येतो, शिवाय पौष्टिक घटक देखील कमी होत नाही. तर आता असे हे आवळे छानपैकी वाफवून झालेले आहे. एका मोठ्या पसरट ताटामध्ये थंड होण्यासाठी हे साईडला ठेवायचे. आवळे थंड झाल्यानंतरच आपल्याला याचा वापर करायचा आहे. आता दुसरं महत्त्वाचं म्हणजे आवळे वाफवल्यानंतर जे खाली पाणी उरतं त्याचा वापर तुम्ही केस धुण्यासाठी करू शकता. खूप छान सिल्की केस आपले होतात. तर त्या पाण्याचा देखील वापर करा, वाया इथे काही एक घालू नका. आता आवळे थंड झालेले आहे, छानपैकी याच्या खापा अशा काढून घेतल्या आहे आणि बिया आपण वेगळ्या केलेल्या आहे. आता या खापा म्हणजे ज्या फोडी आहेत त्या छानपैकी मऊ झालेल्या असतात. तर आता आपण हे मिक्सर जारमध्ये टाकून त्याची पेस्ट करून घेऊया. तर मंडळी, इथं आपल्याला जेली कँडी बनवायची आहे. तर हेल्दी जेली कँडी आहे. मुलांना घरात चॉकलेट्स व इतर काही स्वीट खाण्यापेक्षा असं काही हेल्दी खाऊ घाला. बनवायला काही जास्त वेळ लागत नाही आणि भरकन होतं, फक्त या पद्धतीने करा. आता याची आपण पेस्ट करून घेतली, एका वाटीच्या मापाने आपण ते मोजून घेऊया, म्हणजे त्या प्रमाणानुसार आपल्याला साखरचा वापर करता येईल. तर बघा, एक कढई मी आता गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण ही पेस्ट टाकून घेऊया. तर तुम्ही इथं बघू शकता, अर्धा किलो आवळ्याची एक संपूर्ण वाटी भरून ही पेस्ट तयार झालेली आहे. या प्रमाणानुसार आपल्याला साखर देखील याच वेळेस घालायची असते, म्हणून जी वाटी आपण मोजून घेतली पेस्ट त्याच वाटीच्या मापाने आपल्याला साखर घ्यायची आहे. तर एक सपाट वाटी मी साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही कमी जास्त देखील करू शकतात. तर साखर संपूर्ण या पेस्टमध्ये आपण मिक्स करून घेतली. काही वेळातच मंद आचेवर सतत हलवत हलवत बघा तुम्ही, हे थोडं अशा प्रकारे मिश्रण तयार झालेलं आहे. तेव्हा यामध्ये आपल्याला 2 लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे, म्हणजे कसं चटपटीतपणा या जेली कँडीला येईल. शिवाय एक मोठा चमचा काळं मीठ घालायचं आहे. म्हणजे आपण इथं वेळोवेळी काही पदार्थ घालत आहोत की त्यामुळे जेली कँडी खूप टेस्टी बनेल, शिवाय पौष्टिकपणा याचा वाढेल. तर इथं अर्धा चमचा सुंठ पावडर व पाव चमचा हिंग असं मिक्स करून मी टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करत जायचं. गॅसचा फ्लेम अजून आपण मंदच ठेवलेला आहे. मंद गॅस फ्लेमवर आपल्याला काम करायचं आहे. आता जेली कँडी आपण बनवत आहोत त्यासाठी आपल्याला इथं कॉर्नफ्लोअर पावडर घ्यायची आहे 3 चमचे. त्यात पाणी टाकायचं, अशी त्याची स्लरी एक करून घ्यायची आहे. आता ही स्लरी आपल्याला यावेळेस यामध्ये घालायची आहे, म्हणजे सगळे मसाले घालून झाले आहे, थोडा घट्टपणा जाणवतो तेव्हा स्लरी यात टाकायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. हळूहळू आटवत आटवत जसजसा वेळ जातो तसतशी यामध्ये आपण स्लरी टाकली असते ती घट्टपणा या मिश्रणाला आणते. त्यावेळेस आपल्याला फक्त एक चमचा यात साजूक तूप टाकायचं आहे. तुपामुळे त्या कँडीला चकाकी येते. तुम्ही बघू शकताय छानपैकी चकाकी या मिश्रणाला आधीच आलेली आहे आणि घट्टपणा आता छानपैकी आलेला आहे. संपूर्ण प्रोसेससाठी मला 20 मिनिटाचा अवधी इथं लागलेला आहे. गॅसचा फ्लेम लो ठेवलेला होता. लो गॅस फ्लेमवर 20 मिनटं अशा प्रकारे घट्टपणा आणल्यानंतर आता तुम्ही चेक करू शकताय, थोडं प्लेटवर घेतल्यावर त्याची अशी थोडीशी गोळी तयार व्हायला पाहिजे, म्हणजे मिश्रण आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे असं समजावं. आता तुमच्याकडे जेली कँडी बनवायला असा सिलिकॉनचा ट्रे असेल तर उत्तम, त्याला तेलाने तुपाने ग्रीस करा. आणि असा ट्रे नसेल तर आपण काय करता येईल ते देखील आपण पुढे बघूया. तर या ट्रेमध्ये मी आधी हे मिश्रण गरम असतानाच भरून घेणार आहे. संपूर्ण ट्रे भरून झालेला आहे. 20 मिनिटानंतर चेक करूया. दुसरीकडे आपल्याकडे आता मिश्रण अजून शिल्लक आहे, तर आपण असं हे पसरवून घ्यायचं आणि त्याच्या वड्या करून घ्यायच्या. वड्या करा किंवा छोटे छोटे चेक्स जरी पाडले तरी मस्तपैकी चॉकलेटप्रमाणे ते दिसायला होतील. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. 20 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की ती मस्तपैकी आवळ्याच्या जेली कँडी आपल्या तयार झालेल्या आहे. अप्रतिम दिसायला आकर्षक आहे, चवीला एकदम भन्नाट लागते आणि विशेष म्हणजे पौष्टिक. आता बाहेरच्या जेली कँडी किंवा चॉकलेट्स बंद करा, असे पौष्टिक पदार्थ वर्षभरासाठी बनवून ठेवा. स्टोअर करताना मात्र फ्रीजमध्ये ठेवाल तर वर्षभर टिकतीलच आणि लागलीच फस्त करायचं आहे तर 8 दिवस देखील कमी पडतील. तर बघा आता जे ट्रेमध्ये मिश्रण पसरवून घेतलं आहे त्याच्या मी वड्या पाडून घेत आहे. वड्या पाडा किंवा छोटे छोटे चॉकलेट्स तुम्ही आकारबद्ध करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे करा. अगदी परफेक्ट निघतात, काही एक इथं बिघडेल असं नाही, म्हणून नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट्समध्ये मला नक्की कळवा कशी वाटली तुम्हाला आजची ही आवळ्याची जेली कँडी. नक्कीच आवडली ना तर लाईक शेअर कमेंट्स करायला विसरत नका जाऊ. आणि शिवाय आवळ्याच्या भरपूर परफेक्ट आणि एकाहून एक रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या आहेत तर RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब नक्की करा.